नमस्कार मी आकाश झालटे मराठी वन न्यूज चॅनल वर आपले हार्दिक स्वागत आहे चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी माजी नगरसेवक संतोष तरे यांच्या वॉर्ड क्रमांक दहा मध्ये एक कोटींच्या विकास कामांचे उद्घाटन कल्याण डोंबिवली महानगरपालिका अप्रभाग क्षेत्रातील वॉर्ड नंबर दहा मध्ये माजी नगरसेवक संतोष तरे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या हस्ते तब्बल एक कोटी रुपयांच्या विकास कामांचं उद्घाटन करण्यात आलं यात प्रामुख्याने गणेश मंदिर परिसरातील वाघमारे आळी ते दत्त मंदिर मार्ग विठ्ठल मंदिराकडे जाणारा मार्ग गणेशवाडी आदिवासी वस्ती परिसरातील अंतर्गत रस्ते या सर्व ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे कामाचे उद्घाटन करण्यात आले या प्रसंगी विविध नगरसेवक संतोष उर्फ सोबत विविध पक्षांचे व स्थानिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते यामध्ये किरण रोठे भाजप वॉर्ड अध्यक्ष दीपेश तरे राष्ट्रवादी काँग्रेस पार्की वॉर्ड अध्यक्ष राजेश दीक्षित काँग्रेस पार्की टिटवाला शहर अध्यक्ष सय्यद मुस्तफा अमित वाघे प्रसाद दलाल समीर भालके लक्ष्मीकांत त्रिपाठी त्रिश संतोष तरे राणी भोईर लक्ष्मण वाघमारे आदी मान्यवर महिला कार्यकर्त्या व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते स्थानिक नागरिकांनी पावसाळ्या दरम्यान उद्भवणाऱ्या समस्या पाणीपुरवठ्याच्या तक्रारी रस्त्यांची गैरसोय याविषयी माजी नगरसेवक संतोष तरे यांच्याकडे मांडणी केली महापालिकेवर सध्या प्रशासकीय कारभार असल्याने महापौर व नगरसेवकांचा थेट हस्तक्षेप नसल्यामुळे नागरिकांच्या समस्या आयुक्तांपर्यंत नीट पोहोचत नसल्याचंही नागरिकांनी सांगितलंय विभागातील समस्या शक्य तितक्या लवकर सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल विकास कामात कोणतीही तडजोड होणार नाही एकही नागरिक पाण्याविना राहणार नाही यासाठी मी सातत्याने प्रयत्न करणार आहे असे आश्वासन नगरसेवक नगर संतोष तरे यांनी उद्घाटन कार्यक्रमादरम्यान दरम्यान दिले काँग्रेस पार्टी कल्याण डोंबिवली जिल्हा यांच्या विद्यमाने आज गणेशवाडी या ठिकाणी माजी नगरसेवक संतोष काशीनाथ तरे तसेच राष्ट्रवादीचे जमलेले सर्व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये आज या आदिवासी वाडीमध्ये रस्त्याच्या भूमिपूजनाचा उद्घाटन नगरसेवक संतोष तरे यांच्या हस्ते झालेला आहे त्याबद्दल सर्व लोकांनी त्यांचे आभार व्यक्त केलेच पण त्यांनीसुद्धा लोकांना आश्वासन दिले की लवकरात लवकर हे काम आपण पूर्णत्वास नेऊ तसेच याबरोबर आज गणेशोत्सवाच्या निमित्ताने जवळजवळ एक करोडाच्या एक कोटीच्या कामांचे उद्घाटन नगरसेवक संतोष तरे यांच्या हस्ते आज पार पडले दुसरं काम कानोबा मंदिर टिटवाळा ते वाघमारे आली या ठिकाणी पंचवीस लाखाच्या कामाचा भूमिपूजन समारंभ आम्ही संपन्न केला त्याच्यानंतर मंदिर ते, ते गणपती मंदिरपर्यंत सी सी कॉन्क्रीट रोडचं उद्घाटन आज या दिवशी पार पडलं सर्व लोकांनी संतोष तरी साहेबांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले आणि त्यांनीसुद्धा लवकरात लवकर हे काम पूर्णत्वास नेण्याची लोकांना हमी दिली धन्यवाद आमच्या इथे येऊन म्हणजे प्रत्येक गोष्टीला आम्ही कॉल केले तर आम्हाला साथ देतात बरेच वर्षांनी त्यांनी रस्त्यांचे पण काम चालू केलेले आणि एक रस्ता आमच्या इथला झालाय आणि दुसरा चालू परत केलंय तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद